दिले जाते. महाविकास आघाडीमधील शिवसेना आणि राष्ट्रवादीने पाच तारखेच्या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. काँग्रेसची भूमिका काय आहे?
हा सोळा एप्रिल रोजी सदरचा शासन निर्णय निघाला होता आणि सतरा एप्रिल रोजीच काँग्रेसने सर्वप्रथम हा निर्णय रद्द करावा म्हणून एक भूमिका स्वीकारलेली आहे आणि ती भूमिका स्वीकारत असताना सर्वांनी मिळून हा भाजपचा जो कावा आहे आणि हा घातलेला जो एक फार मोठा एक जो डाव टाकलेला आहे तो रद्द करावा आणि तो हाणून पाडावा याकरता नागरिकांना, साहित्यिकांना आणि सर्व पक्षांना आम्ही तशा संदर्भातली विनंती केली होती. त्यानंतरच्या काळात तो निर्णय हा रद्द झाल्याची घोषणा झाली, मात्र प्रत्यक्षात शासन निर्णय निघाला नाही. शब्द छल करून दहा दिवसापूर्वी हा पुन्हा एकदा शासन निर्णय काढण्यात आला. दरम्यानच्या काळात एक परिपत्रकही काढण्यात आलं. या तिन्ही निर्णयांची होळी ही देखील काँग्रेस पक्षाने यापूर्वी केलेली आहे. काँग्रेसच्या माध्यमातून सर्व सारस्वतांना पत्र लिहिणे, त्यांना याकरता विरोध करणं असाही अनुरोध केला आहे. आणि अनेक जसा तो एक मोर्चा पाच तारखेला होतोय तसे अनेक प्रयत्नही वेगवेगळ्या पातळीवर होतात आहे. काही भाषा या संवर्धनासाठीच्या संस्था असतील किंवा व्यक्ती असतील यांनी वेगवेगळे कार्यक्रम हे या संदर्भामध्ये निषेधात्मक लावलेले आहेत. जसं आजही मी या शासन निर्णयाची होळी करण्याकरता मला अडीच वाजेपर्यंत मुंबईला पोहोचायचं आहे, तिथेही मी जात आहे. त्यानंतर सात तारखेला आझाद मैदानावर एक धरणं आहे, त्या ठिकाणी देखील एक कार्यक्रम होत आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणून हा मोर्चा देखील निघत आहे. त्यामुळे मोर्चा हा एक मनसे आणि शिवसेना आणि त्यातमध्ये सहभागी असणाऱ्यांचा एक प्रयत्न आहे. तसाच प्रयत्न हा काँग्रेस पक्ष आपल्या परीने करत आहे.
पाच तारखेच्या.
माध्यमांचे प्रतिनिधी काँग्रेस प्रत्येक कार्यकर्त्याला प्रशिक्षण देण्याची योजना ही जयपूर, राजस्थान या ठिकाणी, उदयपूर या ठिकाणी झालेल्या डिक्लेरेशनमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला प्रशिक्षित केलं जाणार अशा प्रकारचं आमचा एक ठराव झाला होता. त्याच अधिवेशनात भारत जोडो यात्रा काढल्या जाईल हे देखील त्याच आमच्या चिंतन बैठकीमध्ये ठरलं होतं आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्रभर प्रशिक्षण हे वेगवेगळ्या माध्यमातून सुरू आहे. मात्र आज थेट पद्धतीनं जिल्हा काँग्रेसच्या माध्यमातून प्रशिक्षणाचं एक कार्य हे महाराष्ट्रभर सुरू होत आहे आणि आज या शिबिराला संबोधित करण्याकरता या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत. एकंदरीत आयडिया ऑफ इंडिया की भाजपची आयडिया ऑफ इंडिया काय आहे आणि काँग्रेसची आयडिया ऑफ इंडिया काय आहे, संविधानातून भारत कसा दिसतो तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून भारत कसा दिसतो याचं एक साधक बाधक स्वरूपाची चर्चा या दोन दिवसाच्या या प्रशिक्षणात होईल आणि एक मोठ्या चांगल्या माहितीच्या माध्यमातून आणि व्यक्तिमत्व विकासाच्या माध्यमातून सर्व शिबिरार्थी येणाऱ्या काळात काम करतील असं या निमित्ताने विश्वास आहे.
दिलं जात नाही. त्यामुळे कुठेतरी काँग्रेस ही लयास होत चाललेली आहे. तुमचं काय म्हणणं?
आघाड्यांचं राजकारण गेल्या वीस पंचवीस वर्षांमध्ये महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे आणि आघाडी करत असताना ती तडजोड आहे आणि ती तडजोड करत असताना एक मोठा राजकीय पक्ष म्हणून आम्हाला त्याची किंमत एक संघटनाच्या पातळीवर चुकवावी लागलेली आहे. त्यामुळे गेल्या काही निवडणुकांकडे आपण मागे वळून पाहिलं तर आम्ही स्वबळावर लढू शकलो नाही आणि ती युती आघाड्यांची एक अपरिहार्यता होती, त्यामुळे पक्षाला संधी योग्य पद्धतीने मिळाली नाही, हे वास्तव आहे. मात्र आगामी काळात या संदर्भामध्ये आम्ही कसा गुणात्मक एक बदल करू शकतो या अनुषंगानं थेट स्वरूपातला एक संवाद हा पक्षातील कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी एवढंच नव्हे तर आज आपण प्रशिक्षणाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांपर्यंत हा संवाद पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. पाच तारखेचा मोर्चा म्हणजे सर्व काही नाही. त्यांनी केलेला जो त्यांचा जो कॉल आहे हा स्वागतार्ह आहे. मूळ मुद्दा हा आहे की भारतीय जनता पक्षाने जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं तत्वज्ञान जे आहे, हिंदी, हिंदू आणि हिंदू राष्ट्र याची अंमलबजावणी करत असताना जी मराठी चिरडून टाकण्याचा जो त्यांचा प्रयत्न आहे हा हाणून पाडला पाहिजे. आणि हा मराठी म्हणजे काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे वैभव आहे ते त्यांना नष्ट करायचं आहे का, हा प्रश्न त्यातून आपसूक निर्माण होतो. वारकरी संप्रदायाचं एवढं मोठं योगदान आहे, एवढं मोठं साहित्य आहे, ते त्यांना नष्ट करायचं का, तो प्रश्न निर्माण होतो. आणि यापेक्षाही मोठा जो प्रश्न आहे तो जी संस्कृती आहे, मराठी एक केवळ भाषा नाही तर या भाषेच्या सोबत जी एक संस्कृती आहे ती रक्षण करणे हा एक मोठा विषय आहे, हा एक मुद्दा आहे. मला या मुद्द्यांकडे आपलं सगळ्यांचं लक्ष वेधायचं आहे. पाच तारखेचा मुद्दा मोर्चा हा चांगला आहे, त्याच्याबद्दल आमचं स्वागत आहे. मात्र आम्ही होणार नाही होणार हा काही महत्त्वाचा नाही. हा सांस्कृतिक रक्षणाची लढाई आहे, आपण सर्वांनी मिळून ही लढली पाहिजे.
रायगड.